नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गणेशोत्सव दरम्यान आंदोलन करून सरकारला वेठीस धरलं होतं. त्यानंतर सरकारने हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली. असं असतानाच मराठा आरक्षणाच्या GR विरोधात ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला. या GRने मराठा समाजाचा लाभ होईल असं वाटतं का, असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला. त्यावर अ ब क असा प्रश्न असं विचार न करता सर्वांनीच एकत्र येऊन विचार केला पाहिजे असं ते म्हटलंय. सरकारने असं करणं योग्य नाही. एक समिती एका मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली तर दुसरी समिती दुसऱ्या मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. सरकार कुठलाही जाती धर्माचा नाहीये, तर सरकार सर्वांचंच असावं. सरकार व्यापक असावं. कोणतीही कमिटी एका जातीची करू नका, समाजाची करा. माझ्या सांगण्याचा उद्देश हाच आहे की सामाजिक ऐक्य हवं, त्यात अंतर नको, असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी काही लोकांच्या दादागिरीमुळे मराठा नेते बोलायला तयार नाहीत असं वक्तव्य केलं. त्यावरही शरद पवारांनी प्रतिक्रिया दिल्या. एका जातीचं राजकारण आम्हाला शोभत नाही, आम्हाला व्यापक दृष्टिकोन पाहिजे. अंतर वाढेल असं बोलणं योग्य नाही, सामाजिक ऐक्य हवं असंही ते पुढे म्हणाले. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मणिपूर दौऱ्याविषयी भाष्य केले. मोदींनी मणिपूरला जावं अशी टीका होत होती, मागणी होत होती, त्यामुळे ते तिकडे गेले, चांगलं झालं अशी प्रतिक्रिया पवारांनी दिली. तर भारत विरुद्ध पाकिस्तानच्या सामन्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला असता आता त्यावर चर्चा काय करता, एक दिवसाचा प्रश्न आहे असं म्हणत ते आज दुबई आणि उद्या दुबई विरुद्ध पाकिस्तानचा सामना खेळला जाणार. या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून तीव्र विरोध होत आहे. मनोज जरांगे पाटील शरद पवारांचा पाठिंबा असंही बोललं गेलं. यांच्याशी आमचा कवडीचाही संबंध नाही, त्यावर काही भाष्य करणं गरजेचं नाही, ते सत्यावर आधारित नाहीये, त्यामुळे त्यावर भाष्य करायचं नाही असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.